बज गया बिगुल, बिछ गई चुनावी बिसात, किसका बजेगा डंका और किसकी होगी मात।
यावेळी आपल्यासोबत आहे वानाडोंगरी नगरपरिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक सातमधून नितेश भारती, आपण कॉंग्रेस पक्षातर्फे उमेदवार आहात.
बरं.
सर, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ काय विकासाचे विजन राहणार तुमचे आणि या क्षेत्रामध्ये एक चुरशीची लढत आहे, कशा प्रकारे तुम्ही त्याला पार पडणार त्याबद्दल सांगा.
नमस्कार, मी नितेश वासुदेवराव भारती, प्रभाग क्रमांक सात येथील उमेदवार आहोत. कॉंग्रेस पक्षाच्या वतीने मला तिकीट देण्यात आलेली आहे. कॉंग्रेस पक्षाने माझ्यावर ठेवलेला विश्वास त्याला कुठेही सार्थ म्हणजे साध्य करण्यासाठी आम्ही मैदानात आलेलो आहोत. आमच्या प्रभागामध्ये विषय असा आहे, सर्वात मोठा जो विषय होता स्लम एरियाचा काही जो भाग होता, त्याच्यासाठी वारंवार आंदोलन पट्ट्याच्या संदर्भात म्हणा की कुठल्या पाण्याच्या संदर्भात किंवा बाकी अदर विषयाच्या संदर्भात कॉंग्रेस पक्षाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. व भ्रष्टाचाराच्या माध्यमातून भाजपचे जे माजी नगरसेवक म्हणा किंवा भाजपचे जो विषय आहे, नगर परिषदमध्ये जे भाजपची सत्ता होती, यांनी इतका अतोनात भ्रष्टाचार केलेला आहे की गावामध्ये लहानातला लहान किंवा मोठ्यातला मोठा कोणाला तुम्ही विचाराल, वानाडोंगरी नगर परिषद म्हणजे कमिटी बसलेली होती, त्यांचं कसं काय राहिलं पाच वर्ष, तर त्यांचं म्हणणं सरळ राहील की त्यांच्या पूर्ण कार्यकालमध्ये सर्वात जास्त जर झालं असेल तर करप्शन, भ्रष्टाचारामुळे वानाडोंगरी नगर परिषदनं भाजपचा विषय खतम झालेला आहे.
भ्रष्टाचाराची कीड लागलेली आहे, परंतु राष्ट्रवादी पार्टीचा हा बालेकिल्ला राहिलेला आहे वानी वानाडोंगरी हा जे जे क्षेत्र आहे, वर्चस्व जास्त आहे त्यांच्या.
बरोबर. हं. हं.
आता हे जे भ्रष्टाचार आहे तुम्ही कशा प्रकारचे उजार उजागर करता आणि काय विकासाचे मुद्दे तुम्ही लोकांना पटवून देता त्याबद्दल सांगा.
हं. भ्रष्टाचाराचं कसं आहे, जे ऑडिट झालेलं आहे नगर परिषदमध्ये, त्या ऑडिटर टीमनी वानाडोंगरीच्या नगर परिषदचे जे ऑडिट निघालेलं आहे त्याच्यामध्ये आक्षेप नोंदवलेला आहे. जे ऑडिटमध्ये आक्षेप आलेला आहे याच्या आता शंभर टक्के भ्रष्टाचार झालेला आहे. मागील जे एकवीस सदस्य म्हणजे एकोणीस सदस्य जे भाजपचे होते त्यातल्या सहा सदस्यांनी कलेक्टरला तक्रार केलेली आहे की इथे विविध प्रकारचे भ्रष्टाचार सत्ताधाऱ्यांच्या माध्यमातून केलेले आहे. तर तक्रार कोणी केलेली आहे की सत्ताधारीच नगरसेवक सत्ताधाऱ्यांच्या विरोधात तक्रार करतात की ते करप्शन खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. आता सत्ताधारी जेव्हा तक्रार करत आहे तर याचा अर्थ क्लिअर आहे की टायटल भ्रष्ट करप्शन झालेलं आहे.
राज्यात भाजपाची सत्ता आहे, येथील जो आमदार आहे तो पण या हे जे पण जे भ्रष्टाचार त्याला कानाडोळा करताय.
हां हां बरोबर.
आता मला सांगा, आता इथे चुरशी लढत आहे भाजपा आणि काँग्रेसमध्ये, तर हे जे समीकरण जे आहे कशा प्रकारचे तुम्ही म्हणजे म्हणजे जे समीकरण आहे आपले जे मताधिक्याने जिंकणे आणि किंवा विजय मिळवणे, तर कशा प्रकारचे आपले एक स्ट्रॅटेजी राहणार, काय रणनीती राहणार त्याबद्दल सांगा.
हां बरोबर. आमची रणनीती जी आहे, ग्राउंड लेवलचा कार्यकर्ता आमचा आहे, तो पाच वर्ष मेहनत करतो, ग्राउंड लेवलच्या लोकांची समस्या दूर करण्याकरता झटतो.
ग्राउंड लोक लेवलच्या लोकांची एक तळमळ आहे, एक इच्छा आहे की यावेळेस भाजप हटाव वानाडोंगरी बचाव. कारण की कुठलंही काम करत असताना काम वानाडोंगरी नगर परिषद जेव्हा जातो तर त्याला प्रत्येक गोष्टीला अडचणीचा सा सामना करावा लागतो. त्याला अडचण म्हणजे अशी भयानक आलेली आहे की त्या पाच वर्षामध्ये अक्षरशः वानाडोंगरीतले लोक हताश होऊन जा गेलेले आहे. माझ्या वानाडोंगरी व माझ्या प्रभागातील समस्त नागरिकांना एकच विनंती आहे की आपण पाच वर्ष यांचे काम बघितलेलं आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये यांनी करप्शन भ्रष्टाचार केलेला आहे आणि आपल्या ज वानाडोंगरीतील सामान्य ते सामान्य जनतेची पैशाची म्हणा बाकी गोष्टीची लूट केलेली आहे. तर हे थांबवण्याकरता, भ्रष्टाचार थांबवण्याकरता व पैशाची उधळण थांबवण्याकरता यावेळेस कॉंग्रेस पक्षाला बहुमतात निवडून.
सोबत आपल्या आहे वानाडोंगरी नगर परिषदेतून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, काँग्रेसचे अधिकृत उमेदवार निलिमाताई नागदिवे मॅम. सर्वात पहिले आमच्या चॅनलतर्फे तुमचे हार्दिक स्वागत. ताई, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ की आता आपण एक महिला आहात, आपल्याला एक रिप्रेझेंटेशन मिळालेलं आहे. मला सांगा काय मुद्दे आहे महिलांचे आणि तुम्ही त्यांना कसे पार पाडणार, कसे पूर्ण करणार त्यांचे मुद्दे आणि जे समस्या आहे, काय समस्या आहे त्याबद्दल सांगा.
नमस्कार सर्वांना. मला कॉंग्रेस पक्षाने जे उमेदवारी दिलेली आहे त्याला मी पूर्णपणे माझ्याकडून शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे. आत्तापर्यंत इथे जे आहे एक सुशिक्षित महिलेला कधीच प्राधान्य दिलं गेलेलं नाही आहे. अशिक्षित महिलांना इथे समोर नेण्याचा प्रयत्न करतात आणि नंतर अशा महिला इथे निवडतात की ज्या सुशिक्षित नाही आहेत, जिथे म्हटलं तिथे सही के कर केल्या जाते. तर नगर परिषदेमध्ये एक सुशिक्षित प्रवर्ग गेला पाहिजे, ह्याच्यासाठी मला जो मान मिळालेला आहे त्याला मी पूर्ण करण्याचे प्रयत्न करेन. सोबतच आपलं माझं जे कर्मभूमी आहे आणि माझी जे जन्मभूमी आहे ते इथेच हेच आहे, वानाडोंगरीच आहे. राजीवनगर हे माझं माहेर आहे आणि लग्न झाल्यानंतर आम्ही इकडे सेट झालो. तर मला माझं पूर्ण शंभर टक्के इथे द्यायचं आहे. महिलांच्या समस्या काय आहेत, कारण महिलांना महिला जरी होत्या आतापर्यंत मेन सीटवर, पण महिलांच्या समस्या कधीच जाणून घेण्याचा प्रयत्न केला नाही. महिला खूप पाण्याचा वगैरे खूप असा भरपूर इथे प्रॉब्लेम्स आहेत. तर मी महिलांशी प्रत्यक्ष भेटून किंवा दर महिन्याला त्यांचा दरबार लावून त्यांच्या समस्या जाणून घेईन आणि त्यांचं निराकरण करण्याचा पुरेपूर प्रयत्न करेन. जेव्हाही आम जर आम्ही निवडून आलो, समजा सत्तेत जर आम्ही बसलो, तर मी दर महिन्याला एक सभा लावेल आणि त्याच्यातून जे एज्युकेटेड लोक आहे, ठीक आहे, ज्याप्रमाणे डॉक्टरकडे आपण जातो आणि डॉक्टर कसं पेशंटलाच विचारतो की तुम्हाला काय समस्या आहे, तर जनता ते जे पेशंट आहे ते आपले प्रॉब्लेम सांगतात आणि सोल्युशन डॉक्टर त्याच्यावर देतो. तर त्याप्रमाणे मलाही असं वाटते की आपण जर ते व्हिजिट एक ठेवली, दरबार जर आपण एक लावला तर तिथे लोकांच्या समस्या पूर्णपणे जाणून घेतल्या जाईल आणि त्याच्यावर कसं काय सोल्युशन होईल ह्याच्याविषयी चर्चा करून प्रायोरिटी कोणत्या कशाला दिली पाहिजे ह्याच्यासाठी आपण प्रयत्न करू.
महिलांच्या विकासाचं विजन तुमच्याकडे आहे, तर येथील जे नागरिक आहे, नागरिकांना म्हणजे महिलांना, विशेषतः महिलांना तुम्ही तुमचे काय एक मेसेज राहणार?
महिलांना माझं हेच राहील की काही घाबरायचं काही नाही. तुम्ही स्वतःच्या पायावर पहिले उभं होण्याचा प्रयत्न करा आणि नेहमी कार्यरत राहा. कशा प्रकारे काय होईल ते समोरचं समोर बघितलं जाईल, पण आपल्या घरापासूनच थोडी सुरुवात केलेली जास्त बेटर राहील. आणि
महिलांसाठी तुम्ही सर्वांगीण विकास करणार हाच तुमचा एक मानस आहे, है ना?
बस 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 ठीक आहे, thank you.
हो. आपल्यासोबत आहे संजीव भाऊ हुरपाटे. आपण प्रभाग क्रमांक आठ मधून उमेदवारी दाखल केलेली कॉंग्रेस पक्षातर्फे. भाऊ, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ, प्रभाग क्रमांक आठमध्ये कोणत्या प्रकारची नागरी समस्या आहे आणि तुम्ही त्यांना कशा प्रकारे पूर्ण करणार, काय आश्वासन देणार नागरिकांना, त्याबद्दल सांगा.
नमस्कार, मी संजय विनायकराव हुरपाटे, माजी ग्रामपंचायत सदस्य, वानाडोंगरी. आणि आता मला प्रभाग आठमधून राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची उमेदवारी मिळाली, याच्याबद्दल मी पक्षाचे आभार मानतो. आमच्या प्रभागामध्ये म्हणजे असं समजा पूर्ण बारा प्रभाग वानाडोंगरी शहरामध्ये मेन मोठा प प्रश्न आहे पिण्याच्या पाण्याचा. आता ह्या गव्हर्मेंट म्हणजे आमदार साहेबांनी जो सध्या तमाशा मचून ठेवला आहे का चांगले रोड खराब केले आणि पाईपलाईन टाकून ठेवली आणि मेन म्हणजे हिंगण्याच्या समोर कानोली बारावरून जे पाण्याचं त्यानं नियोजन केलं होतं, रो रोडला पाईप तसेच पडून आहे, पाईप तसेच पडून आहे. फक्त निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी दाखवलं जनतेला का आम्ही पिण्याच्या पाण्याची सोय करून राहिलो, नळ आणून राहिलो, नळ आणून राहिलो. विषय काहीच नाही, हा सर्व खतम विषय आहे. आणि मेन म्हणजे पिण्याच्या पाण्याचा सर्वात मोठा प्रश्न ह्या वानाडोंगरी शहरामध्ये आहे. आज रोजचे पन्नास, वीस, पंचवीस ब बोरवेल्स रोजचे शहरामध्ये बनल्या जातात. जमिनीत पाणीच नाही तर बोरला पाणी येईल कुठून? इथं अशी परिस्थिती झाली आहे, सहा महिने बोरचं पाणी मिळेल, सहा महिने टँकरनं पाणी. टँकर म्हणजे हा समोरच्या लोकांचा एक म्हणजे व्यवसाय झाला आहे. व्यवसाय असा झाला का टँकरनं पाणी आणायचं वाटायचं, एक टँकर टाकला, एक ट्रॉलीचा नंबर आणि एक ट्रॅक्टरचा नंबर, असे दोन नंबर दाखवून रेकॉर्डला दोन, एक टँकर खाली झाल्यावर दोन टँकर खाली झाले ह्या नंबरचे. टँकर नंबरचा नंबर वेगळा आणि ट्रॅक्टरचा नंबर वेगळा. मेन म्हणजे पिण्याच्या पाण्याचा जो प्रश्न आहे, जसं वेणा तलाव, आज पंचवीस टक्के तिथं पाण्याचा साठा आहे आणि पंच्याहत्तर पंच्याहत्तर टक्के गाळ आहे.
प्रभाग प्रभागमध्ये तर तुम्ही सर्व कायाकल्प करणार, बदल करणार, असं तुमचे धोरण आहे.
आम्ही शंभर हो आम्ही शंभर टक्के निवडून येणार म्हणजे येणार. आणि जनतेला दिसत आहे जे आहे ते गावात काय चालू आहे.
बरोबर. जनतेला तुमचं काय एक मेसेज राहणार?
जनतेला मेसेज म्हणजे हा का जसं आज ही काही लोकसभा विधानसभा नाही आहे, प्रत्येक कॅन्डिडेट पाहून सर्व म्हणजे स्थानिक लेवलचं राजकारण निवडणूक आहे, कॅन्डिडेट पाहून जनता त्याला साथ देईल हे आमचा विश्वास आहे.
बरोबर. ओके.
नमस्कार, मी नितेश वासुदेव भारती, प्रभाग क्रमांक सात, काँग्रेस पक्षाच्या वतीने उमेदवार आहो. सर्वांना विनंती आहे की येणाऱ्या दोन तारखेला सर्वांना कुठं न जाता आपला मताचं जे मत मताधिकार आहे तो बजावला पाहिजे. सर्वांना येणाऱ्या निवडणुकीत या भाजपला धडा शिकवला पाहिजे. धन्यवाद.
नमस्कार, जय भीम. मी निलिमा देवीदास नागदेवे, वानाडोंगरी नगर परिषदमध्ये नगराध्यक्ष या पदासाठी मी उभी आहे. तर माझी सर्व वानाडोंगरी परिसरातील मतदार बंधू आणि भगिनींना अशी कडकडीची विनंती राहील की येत्या दोन तारखेची जी आपल्या वानाडोंगरी परिसरामध्ये जी निवडणूक लागली आहे तिथे सर्वांनी आवर्जून दोन तारखेला घराच्या बाहेर निघावे आणि आपल्या मताधिक्याचा पूर्ण पूर्ण वापर करावा. जय भीम, नमस्कार.
नमस्कार. येत्या दोन तारखेला सर्व गावकरी गावकरी मंडळींनी पंजा या चिन्हावर बटन दाबून पंजा या चिन्हावरील सर्व उमेदवारांना विजयी करावे, हा स सर्वांना आम्ही आग्रह आहे. बस.
Thank you.